ठाणे लोकसभा मतदारसंघ हा भीमशक्ती शिवशक्तीचा गड आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांना मानणारा सगळा समाज नरेश म्हस्के यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून मतदार नरेश म्हस्के यांना प्रचंड मतांनी विजयी करतील, असा विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ कोपरी पाचपाखडी विधानसभा क्षेत्रात गुरुवारी सायंकाळी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस रामदास आठवले हे पत्रकारांशी बोलत होते.
तर आज ठाणे लोकसभा मतदारसंघ जो आहे हा तसा भीमशक्ती शिवशक्तीचा गड आहे आणि या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे यांचे जे उमेदवार आहेत नरेश म्हस्के यांना महायुतीचं तिकीट मिळालेलं आहे आणि धनुष्यबाण जे आहे बाळासाहेब ठाकरेंच्या पासून जे धनुष्यबाण शिवसेनेला मिळालं ते धनुष्यबाण आता एकनाथ शिंदेच्या सोबत आहे. त्यामुळं या ठिकाणी नरेश म्हस्के यांना जे जे शिवसेनेला मानणारे लोक आहेत, बाळासाहेबांना मानणारे जे लोक आहेत, आनंद दिघेंना मानणारे जे लोक आहेत, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो आमचा समाज आहे, हा सगळा समाज नरेश म्हस्के यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि जय भीम आहे आमच्या गाठीशी, मग आम्ही का राहणार नाही नरेश म्हस्के यांच्या पाठीशी? त्यामुळे नरेश म्हस्के यांच्या पाठीशी आमची सगळी भीमशक्ती उभी राहणार आहे. आणि आज मुख्यमंत्र्यांच्या सोबत जवळजवळ 3 तास आमची जी रॅली आहे ती निघाली आणि अनेक वस्त्यांमध्ये उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद लोकांचा होता. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की ठाणे हे जे आहे हे शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि खरी शिवसेना जी आहे तिथं ते एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि त्यामुळं ठाण्याचा जो मतदार आहे तो नरेश म्हस्के यांना मतदान करेल आणि 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून नरेश म्हस्के यांना प्रचंड मतांनी विजयी करेल असा मला पूर्णपणे विश्वास आहे.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव 1 ते 12 मे 2024, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव 1 मे ते 12 मे 2024, गावदेवी मैदान, सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.